दरम्यान Nitin Nabin आता पदभार स्वीकारतात. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. आजची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नबीन आता पदभार स्वीकारतात. काही वेळापूर्वीच आपण बघितलं, त्यांनी सगळ्या भाजप कार्यकर्त्यांशी संवाद देखील साधलेला होता आणि पंतप्रधान मोदींनी सुद्धा त्यांच्या बाबतीत काही वेळापूर्वीच म्हटलं की आता Nitin Nabin हे माझे बॉस असतील, मी एक सामान्य भाजपचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे Nitin Nabin यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर आता त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. भाजपचे 12वे राष्ट्रीय अध्यक्ष Nitin Nabin यांनी अखेर पदभार स्वीकारला. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, पंतप्रधान Narendra Modi यावेळी उपस्थित आहेत. अमित शहा, नितीन गडकरी, राजनाथ सिंग, JP Nadda, भाजपचे सगळे वरिष्ठ नेते उपस्थित आहेत. आणि या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. रामराजे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, कारण खूप मोठा दिवस आहे भारतीय जनता पार्टीसाठी आणि पंतप्रधान Narendra Modi आज यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे की नवीन ऊर्जा ही भाजपमध्ये आलेली आहे. नवीन ऊर्जा म्हणजेच की Nitin Nabin यांचं नाव जे आहे ते आता शिक्कामोर्तब झालेलं आहे आणि ते चार्ज स्वीकारतायत. आपण दृश्यामध्ये पाहतोय अमित शहा बाजूला आहेत, राजनाथ सिंग आहेत, JP Nadda आहेत, BL Santoshji आहेत आणि नितीन गडकरी आहेत आणि सर्वांना Nitin Nabin यांनी मिठाई सुद्धा चारलेली आहे आणि राष्ट्रीय अध्यक्षपदाची जी खुर्ची आहे त्या खुर्चीवर आता विराजमान होत आहेत. लहान मुलगा तिथे आलेला आहे आणि कुटुंब आहे आणि पंतप्रधान Narendra Modi यांनी या लहान मुलाला उचलून टेबलवर सुद्धा बसवलेला आहे. Nitin Nabin यांच्या कुटुंबातील हा मुलगा आहे आणि भाजप हा कसा परिवार आहे हा एक सांगण्याचा दाखवण्याचा सुद्धा हा प्रयत्न आहे आणि भाजप पक्ष त्याचबरोबर भाजप कुटुंब कशा पद्धतीने जो समर्पित भाजपला कार्यकर्ता असतो त्याला अचानकपणे कोणत्या पदावर आणि सर्वोच्च पदावर नेलं जाऊ शकतं याचं उत्तम उदाहरण जे आहे ते भारतीय जनता पार्टी आहे. आणि यापूर्वी सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अनेकांनी काम पाहिलेलं आहे. मग ते मुरली मनोहर जोशी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, त्याचबरोबर कुशाभाऊ ठाकरे असतील. आतापर्यंत मोठे दिग्गज त्यामध्ये नितीन गडकरी यांचं सुद्धा नाव आहे, के जनामूर्ती यांचं सुद्धा नाव आहे. अशा दिग्गज नेत्यांनी जे आहे, व्यंकय्या नायडू सुद्धा त्यामध्ये होते, त्यांनी राष्ट्रीय अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि इथून पुढचा कालखंड जो आहे तो अतिशय महत्वाचा असणार आहे असं सुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांनी सांगितलेलं आहे. आणि Nitin Nabin हे आता माझे अध्यक्ष आहेत असं वाक्य जे आहे ते पंतप्रधान Narendra Modi यांनी सांगितलं आहे, म्हणजेच की माझे बॉस आहेत त्यामुळं मी त्यांच्या मार्गावर चालणार असं सुद्धा एक सूचक वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे. आणि इथून पुढच्या सगळ्या निवडणुका असतील, त्या पश्चिम बंगालच्या निवडणुका आहेत, उत्तर प्रदेशच्या निवडणुका आहेत आणि सर्वच स्थानिक सुद्धा निवडणुका ज्या आहेत त्या सर्वच निवडणुका Nitin Nabin यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. त्यामुळे आव्हानं ही मोठी आहेत, परंतु अध्यक्ष जे आहे ते 45 अवघं वय त्यांचं जे आहे ते 45 आहे. त्यामुळे तरुण अध्यक्ष जो आहे तो दिलेला आहे की जेणेकरून या भाजपमध्ये भाजपच्या नेत्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा ऊर्जा असावी आणि अचानक नवीन तरुणाला हे नेतृत्व दिले आहे.
निश्चितच रामराजे, आणि आपण बघतोय ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालेला आहात की आत्ता अवघं वय 45च आहे, त्यामुळे एका तरुणावर ही संपूर्ण भाजपची जबाबदारी देण्यात आलेली आहे. मात्र तत्पूर्वी देखील यापूर्वी त्यांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडलेल्या होत्या. साधारण कोणत्या पद्धतीची जबाबदारी ह्यापूर्वी त्यांना देण्यात आलेली होती?
यापूर्वी ते 2007 मध्ये पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यानंतर 5 वेळा ते बाकीपूरमधून ते निवडणूक जिंकत आलेले आहेत. भारतीय युवा मोर्चामध्ये 2016 मध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यानंतर हे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यामुळे त्यांची कारकिर्दी जी आहे ती अतिशय चांगली राहिलेली आहे. 5 राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे, कारण बिहारला चिटकूनच पश्चिम बंगाल आहे. ममताच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांनी तिथे ममताचं सरकार असताना तिथे भाजपचं कामकाज जे आहे ते पाहिलेलं आहे. टीएमसीच्या विरोधामध्ये रणनीती आखण्यामध्ये महत्वाची भूमिका ही Nitin Nabin यांची राहिलेली आहे. त्यामुळे रणनीतिकार म्हणून त्यांचं नाव पुढे येताना दिसते आणि भाजप एवढा मोठा पक्ष आहे की जिथे आता प्रत्येक राज्यामध्ये रणनीती असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते Nitin Nabin यांना पाहावं लागतंय. आपण पाहतो की BL Santosh आणि Nitin Nabin यांच्यामधला हा संवाद झाल्याचं पण आपल्याला या दृश्यामध्ये दिसून येतंय.
अगदी निश्चितच रामराजे, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.